नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. दीपा, बाळाची हालचाल चार महिने पूर्ण होत आले की जाणवू लागते, साधना हसत म्हणाल्या. मग तुम्हीही विचार करा ना, काकी चेष्टेने म्हणाली. अजून दोन तीन वर्ष तरी नाही, दीपा बिनधास्त म्हणाली. ठीक आहे, तेव्हा जेव्हा तुमची इच्छा असेल तेव्हा, काकीही हसत म्हणाली. काय झालं ग निकिता? सायलीला विचारते. सायली बराच वेळ शांत बसली होती. तर दादा माझ्या रागवला आहे का? आता तो तुमच्या बाळाला माझ्याजवळ देणार नाही का? सायली डोळ्यातलं पाणी आवरतच विचारते. सायू, तुला खरंच असं वाटतंय का की निखिल तुझ्याशी असं वागेल? निकिता तिचा हात हातात घेते. मग तो माझ्याशी बोलत का नाही? सायलीने विचारलं. तो थोडा अस्वस्थ आहे, त्याला थोडा वेळ दे, सगळं काही ठीक होईल, निकिता समजावत म्हणाली. निखिल वकिलांशी बोलून खोलीत परत आला. तिथे सगळे अजूनही होते. त्याला निकितासोबत थोडा वेळ एकट्याने घालवायचा होता. त्याला येताना पाहून साधना म्हणाल्या, चला आता आपण निघूया. निकिता, तू आता थोडी विश्रांती घे. मग सगळे निघून गेले. काय झालं माझा नवऱ्या? निकिता चेष्टेने विचारते. निखिल बेडवर येऊन बसला तर निकिताही त्याला जवळ घेऊन बसली. वकील आले होते आणि निखिल तिच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाला, हं, आता तुम्ही निर्णय घेतलाय ना, मग आता जास्त विचार करू नका. निकिता त्याच्या केसांमधून हात फिरवत म्हणाली, ते जाऊ दे, मी माझं काम अर्धवट सोडून आलोय. निखिल खट्याळ हसत तिच्या गालावर ओठ टेकवतो. आधी दार लॉक करा. निकिता त्याला हलकेच ढकलते. जो हुकूम मॅडम. निखिल योग्य उठून आता लगेचच दार लॉक करून परत येतो. तर काल तर मला म्हणाले बायकोला कंट्रोल कर, निकिता त्याला चिडवत म्हणाली. डॉक्टरांना विचारलं मी, त्यांनी ना सांगितलंय आपण करू शकतो, पण जरा सौम्यपणे. निखिल डोळे मिचकावतच आता म्हणाला. तर बेशरम. निकिता त्याचा शर्ट त्याला स्वतःकडे खेचतच बोलते, पण निखिल बेडवर हात टेकून स्वतःला सावरतो. हळू माझ्या सोन्या. निखिल हलकेच तिला बेडवर झोपवतो. तिच्या बाजूला झोपून तो तिला जवळ घेतो. निखिल, thank you. Nikita त्याच्या शर्टवर बोटाने वर्तुळ काढत म्हणाली. कशासाठी? निखिल तिच्या केसांना कुरवाळत विचारतो. असंच, निकिता हसत म्हणाली. तर आता निखिल तिला विचारतो की बार बाळ जे आहे ते कधी हलायला लागणार? निखिल तिच्या पोटांवरून हात फिरवत विचारतो. तुम्ही सतत हात लावू नका. निकिता लाजून त्याचा हात काढते. तर निखिल उठून बसतो. तर आता निकिता प्रश्नार्थी नजरेने त्याच्याकडे आता पाहते. तो तिच्यावर थोडं झुकतो आणि तिला टॉप हळूच वर करतो. निखिल. निकिता लाजून डोळे बंद करते. सोना लाजली माझी. निखिल तिच्या पोटांवर ओठ फिरवत होता. नको ना. निकिता डोळे उघडून त्याच्याकडे पाहते. का नको? माझी पण बाळं आहेत ना. निखिल तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तुम्ही मला जाणून बुजून त्रास देताय. निकिता गाल फुगवून चेहरा दुसरीकडे करते. तर त्रास नको रोमॅन्स करायची मजा कुठे येणार? निखिल तिला त्रास होणार नाही याची काळजी घेत तिचा टॉप काढून बेडच्या बाजूला आता ठेवतो. दुसऱ्या दिवशी निखिल आज ऑफिसला जाणार नव्हता, कारण सकाळीच कविताचा निकिताला फोन आला होता की ती येणार आहे. निकिता आज खूप जास्त खुशच होती. निकू. निखिल तिला हाक मारत खाली येतो. ती नाश्ता करत होती तर. काय? निकिता, मला वाटलं तू अजून काही खाल्लंच नसशील म्हणून मला म्हणून मी तुला हाक मारली. निखिल तिच्या बाजूला बसतच म्हणाला. तुम्ही खा, निकिता म्हणाली. दोघं एकत्र नाश्ता करतात. आजीला निकिताशी बोलायचं होतं, पण निखिल तिथे बसल्यामुळे तसं जमत नव्हतं. दुपारी निकिताच्या माहेरचे सगळे येतात, फक्त आजी वगळता. हेड. निकिता आनंदाने त्यांना मिठी मारते. कशी आहे आमची पांडा? रमाकांत हसत तिच्या कपाळावर ओठ टेकवतात. एकदम मस्त. निकिता. सगळे हॉलमध्ये बसले होते. नाईक कुटुंबाशी कोणालाच बोलायची इच्छा नव्हती. जयदादा, आरू, निकिता येत आहेत. आशाजी. जय आणि आरू येतात तर सोबत वीरही होता. वीर निकिताला पाहून पळत येतो आणि तिला उचलून गोल गोल फिरवतो. निखिलचा जीव घशात येतो. वीर! उमेश रागाने ओरडतात. वीर थांबतो आणि निकिताला खाली ठेवतो. दीदी, तुझं खूप खूप अभिनंदन. वीर तिला बाजूने मिठी मारतो. Thank you छोटू. निकिता त्याचे केस विस्कटत म्हणाली. आम्ही आहोत. आर्या आणि जय एकत्र येऊन निकिताला मिठी मारतात. कॉंग्रॅच्युलेशन्स जिजू. वीर हसत निखिलजवळ जातो. Same to you. Nikhil. सगळे जेवणाचा आग्रह करतात, पण मोरे कुटुंब नकार देत होते. निखिल, आम्ही निकिताला घेऊन जायचा विचार करत आहोत, रमाकांत म्हणाले. तर निखिल निकिताकडे पाहतो. तोही त्याच्याकडे पाहत होता, तर तिलाही आता वाटत होतं. तर ठीक आहे, निखिल नाखुशीने म्हणाला. त्याला तिला पाठवायचं नव्हतं. डॅड, मी नंतर येईन. निकिताही म्हणाली. ठीक आहे, कविता हसत म्हणाल्या. त्यांना माहिती होतं की निकिता नकार देत आहे, तर निकिता लाजून नजर खाली घेते. निखिलही खुश झाला होता. कविता, आशाजी, जय, आरू आणि वीर हे निकिताच्या खोलीत येतात. निकू, काही त्रास होत नाहीये ना? आशाजी विचारतात. त्रास तर नाही आहे, फक्त उलट्या तेवढ्या होत, निकिता उत्तर देते. डॉक्टर काय म्हणाले? कविता विचारतात. डॉक्टर म्हणाले आहे, सुरुवातीचे काही दिवस हे नॉर्मल आहेत, नंतर थांबेल. निकिता उठून ड्रॉवरमधून फाईल काढते. कालचे रिपोर्ट. निकिता फाईल उघडून दाखवते. हे दोन ठिपके आहेत ना? निकिता आनंदाने त्यावर हात फिरवत सांगते. माझ्या भाच्यांचे. वीर, भाचेही असू शकतात. आर्या नाक मुरडत म्हणते. मी सांगितलं आहे ना, दोन्ही मुलीच होणार. वीर तिला चिडवत म्हणतो. मी सांगितलं आहे की मुलगाच होणार. काय सुरू आहे तुमचं? निकिता त्यांची तू तुम्ही बघून विचारते. विचारू नको, कालपासनं ही दोघं असंच भांडतायत, कविता वैतागूनच आता म्हणते. तर आरू मुली होणार, वीर म्हणतो दोन्ही मुलीच होणार. निखिल खोलीत येत म्हणाला.
ह्यांचीच कमी होती. निकिता आता डोक्याला हात लावते. होय, जिजूलाही मुलीच हव्या आहेत. वीर कॉलर टाईट करत म्हणतो, मला माहिती आहे दीदीला मुलगा हवाय आणि बेबीच्या मम्माची will power strong असते. आर्या वीरला चिडवतच म्हणते, बेबीच्या डॅड आणि मामाची will power जास्त स्ट्रॉंग आहे. वीर, जयदादा तुलाही काही बोलायचं आहे का? निकिता म्हणते, हो मला वाटतं एक मुलगा आणि एक मुलगी होईल. जय म्हणतो, हां बरं आहे. निकिता हसत जयला मिठी मारते. बघूया. आर्या आणि वीर टशन देत बोलतात. निखिल काही बोलणार पण निकिता डोळ्यानेच त्याला थांबवते. दिदू तू चल ना आमच्यासोबत. वीर म्हणतो, नंतर येईन मी. निकिता, वीर तुझी दिदू तुझ्या नवऱ्यापासून दूर राहू शकत नाही. कविता चिडवत म्हणाल्या. तर आता सगळेच हसतात. तर जेजू तर कुठे दिदीला जास्त दिवस आता राहू देतात, लगेच हजर होतात घ्यायला. आर्या, माझी चूक नाही, मा तुझ्या दिदीनेच मला सवय लावलेली आहे. तर निखिल खट्याळ हसत विचारतो, बघतेस तू मला? निकिता डोळ्याने आता खुणावते. थोड्या वेळाने सगळेच निघून जातात. तर आता निखिलही काम काही कामासाठी आता ऑफिसला गेला होता. तर निकिता खोलीत बसून कंटाळली होती म्हणून ती बाहेर येते आणि बागेत फिरायला लागते. संध्याकाळची वेळ असल्याने वातावरण छान थंड होतं. तिला पाहून आता आजी तिथे येतात. निकिता आजीजवळ येत हाक मारतात. तर निकिता काही न बोलता प्रश्नार्थीच नजरेने त्यांच्याकडे पाहते. काय करते आहेस? आजी बागेतल्या सो झोक्यावर आता बसतात आणि तिलाही बसण्याची खूण करतात. पण निकिता झोक्यावर न बसता तिथल्या खुर्चीवर बसते. तिला माहिती होतं की आजीला काहीतरी बोलायचं आहे म्हणूनच ते आले आहेत. तुम्हाला काही बोलायचं आहे का? निकिता सरळ विचारते. मला माहिती आहे तुला पण भाऊ आणि विजय यांचा खूप राग येत असेल. आजी शांतपणे बोलतात. आजी, तुम्हाला ते सगळं बोलायचं असेल तर मी जाते. निकिता खिर्च खुर्चीवरनं उठतात उठणार तेव्हाच आजी तिचा हात पकडतात. निकिता, एकदा ऐकून तरी घे. आजी, आता निखिलने ऐकलं तर प्रॉब्लेम होईल. आजी प्लीज. निकिता इकडे तिकडे पाहत बोलते. त्याला यायला अजून वेळ आहे. आजी निकिता थोडा वे विचार करते आणि म्हणते, काय बोलायचं आहे तुम्हाला? आता फक्त तूच निखिलला समजावू शकतेस. आजी, मी काय करावं असं तुम्हाला वाटतं? निकिता म्हणते, तू निखिलशी बोल आणि त्याचा मनातला गैरसमज दूर कर. एवढीच एक गोष्ट कर. आजी आता भावूक होत बोलतात. आजी, मी त्यात काही करू शकत नाही. निकिता स्पष्टपणे सांगते. साधना काकी आणि दीपा तिथे येतात. त्या सगळं ऐकत होत्या. तर निकिता, तू असं बोललीस तर निखिल कायमचा आमच्यापासून दूर जाईल. आजी समजावतच बोलतात. आजी, चूक तुम्हा सगळ्यांची आहे, माझ्या नवऱ्याला दोष देऊ नका. तो लहान बाळ नाही आहे की कोणीही काही सांगितलं आणि त्याने गैरसमज करून घेतला. निकिता नजर रोखूनच बोलते, मला तसं म्हणायचं नाही, आमची चूक झाली, पुन्हा असे होणारही नाही. मी शब्द देते, फक्त तू निखिलला आमच्यापासून दूर होऊ देऊ नकोस. आजी म्हणतात, आजी तुम्ही चूक झाली म्हणता, तुम्हाला मान्य आहे, मग हेच त्यांच्यापुढे बोला ना. त्यांच्यापुढे चूक मान्य केलीस तर काय कमीपणा येणार आहे? निकिता म्हणते, आम्ही मोठे आहोत, त्याच्यापुढे अशी चूक मान्य करू माफी मागणार. आजी गडबडत बोलतात, मोठ्यांनी कधी झुकायला शिकलं तर नाते टिकतात, नाहीतर तुटायला वेळ लागत नाही. निकिताही खुर्चीवरून उठते. तुला काय म्हणायचं आहे?
तर आम्ही निखिलची माफी मागितली तर तो आमच्याशी नीट वागेल? आजी म्हणते, मी निखिलला इतकं तरी ओळखते, त्यांना तुमची माफी नाही फक्त प्रेम हवं आहे. निकिता पुढे काही बोलणार तेव्हा निखिलच्या गाडीचा हॉर्न ऐकू येतो. त्याची गाडी गेटमधून आत आली होती. तर निकिता चेहऱ्यावर हास्य आणत त्याच्याकडे चालत जाते. तर निखिल तिला येताना पाहून पटकन गाडीतून खाली उतरतो. काय करत होतीस? निखिल तिच्याजवळ येत तिला आता बाजूनेच मिठी मारत म्हणतो, खोलीत कंटाळा आला होता म्हणून बागेतच फिरत होते, असं देखील आता ती सांगू लागते. तर निकिता हे सगळं सांगताना हसत बोलते, ठीक आहे, तू काही खाणार आहेस का? निखिल तिच्या गालावरून हात फिरवत विचारतो. नको, रात्री जाऊया आईस्क्रीम खायला. निकिता म्हणते, हं चल. आता निखिल तिला घेऊन दारात आता घरात चालला होता. तर निकिताने तर नकार दिला. आता काय करायचं? आजी डोक्याला हात लावून बोलतात. विजय आणि काका ऑफिसवरून आले होते. सगळ्यांना बागेत पाहून ते तिथे येतात. काय झालं आहे? आजीला शांत बसलेलं पाहून विजय काळजीने विचारतात. साधना त्यांना सांगतात की आजी आणि निकिताचं काय बोलणं झालं आहे ते. मग आता काय करायचं? विजय विचारतात. आपण निखिलशी बोलूया, आजी विचार करत बोलतात. त्यांना निकिताचा स्वभाव माहिती होता. तिने निखिलची बाजू घेऊन आजीला सुनावलं, पण ती निखिलला नक्कीच समजावणार होती. तो आपल्याशी बोलेल. विजय म्हणतात, आपण प्रेमाने बोललो तर नक्की ऐकेल. आजी म्हणतात, मग बोलूया त्याच्याशी. विजयही म्हणतात, आता नको, त्याला फ्रेश होऊ दे. साधना रुक्षपणे बोलतात आणि आत निघून जातात. तर आजीसोबत बोलून बाकी सगळेही आत येतात. तर विजय त्यांच्या खोलीत येतात. साधना आधीच तिथे होत्या. साधना म्हणतात, विजय थोडं कचरतच हाक मारतात. साधना त्यांच्याकडे दुर्लक्ष करत टेबलावरचं सामान आवरायला लागतात. तर साधना म्हणतात, ऐकून घे ना माझं, मी चुकलो. निखिलला माझी गरज असताना मी त्याला साथ दिली नाही. विजय हतबल होऊन बोलतात, काय ऐकू? चूक तुमचीच नाही माझी आहे. मी जर खंबीरपणे माझ्या मुलाची साथ दिली असती ना तर हे सगळं झालंच नसतं. त्यापेक्षा मी जर दुसरंच लग्न केलं नसतं तर माझा मुलगा एकटा पडला नसता. साधना चेहरा हाताने झाकून रडायला लागतात. साधना, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. विजयही तिला जवळ घेऊन समजावतच बोलतात. तर निखिल फ्रेश होऊन येतो. निकिता फोनवर बसली होती. काय करते आहेस निकू? निखिल शर्ट घालत विचारतो. पतिदेव, असं शर्टलेस येत जाऊ नका, फिलिंग्स ऑन होतात. निकिता खट्याळ हसत लाजत बोलते. तर कोणती मूव्ही पाहिली निकू? निखिल शॉक होऊन विचारतो. पुष्पा झुकेगा नहीं साला. निकिता ॲक्शन करत दाखवते. तर आपलं बाळ पक्का ड्रामेबाज होणार आहे. निखिल नकारार्थी मान हलवतो. बापाचे गुण तर घेणारच ना. निकिता त्याला आता चिडवतच बोलते, काय बोललीस तू? काय तुझी भाषा? निखिल रागवत तिच्याजवळ येतो. एका बाळाला मी ॲक्टर बनवणार आहे. निकिता डोळे मिचकावत बोलते, तू काय कमी नाटकी करतेस का? निखिल लाडाने तिचा गाल ओढतो. बेबी. निकिता त्याचा हात पकडून त्याला बाजूला सरसायला लावते. काय? निखिल हसत तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. तुमच्याशी.
कोणी बोलायचा प्रयत्न केला तर तुम्ही चिडायचं नाही. निकिता थोडं कचरतच बोलते. कोण बोलणार आहे? निखिल न समजून विचारतो. आजी किंवा घरातलं कोणीही एकदा ऐकून घ्या माझ्यासाठी. निकिता केविलवाणा चेहरा करत त्याच्याकडे पाहते. तेव्हा तेव्हा बघू. निखिलही म्हणतो. निखिल तुमची फॅमिली आहे, प्लीज एकदा त्याचं ऐकून घ्या. त्यांना पण माहिती आहे त्यांची चूक झाली आहे, एक संधी द्या. मी म्हणते म्हणून. निकिता भावूक होत बोलते. ठीक आहे बघू. निकिता निखिल खुश होऊन त्याला मिठी मारतात. तर thank you baby. Nikita त्याच्या गालावर आता चुंबन घेते. दूर राहायचं तुम्ही माझ्यापासना. साधना जोरात विजय यांना ढकलत बोलतात. साधना? विजय आश्चर्याने बोलतात. तर हो, दूर राहायचं तुम्ही. सगळं तुमच्यामुळे झालं आहे. साधना चिडून बोलतात. तुम्ही मला दूर करू नका साधना, माझ्या जगण्याला काहीच अर्थ उरणार नाही. माझी दोन्ही मुलं माझ्यापासून दूर आहेत. विजय भावूक होऊन आता बोलतात. त्याला कारण तुम्हीच आहात. सायली खोलीत येत बोलते. तिने त्याचं सगळं बोलणं ऐकलं होतं. कृतिका दिदीने किती वाईट वागणूक केली होती वहिनीशी, पण तरीही तुम्ही तिची बाजू घेतली आणि तिला घरी ठेवलं. दुसरं कोणी असतं ना डॅड, तर त्या कृतिकाला दारातही थांबू दिलं नसतं. सायली रागानेच बोलते. सायली तू बोलू नकोस. साधना तिला ओरडतात. विजय काही न बोलता बाहेर निघून जातात. सायली ते तुझे डॅड आहेत. साधना तिचा हात पकडून रागानेच बोलतात. माझे डॅड आहेत म्हणून काय, ते चुकलेच आहेत. सायली चिडून आता निघून जाते. अहो. निकिता लाडाने निखिलला हाक मारते. निखिल लॅपटॉपवर काम करत होता. बोला. निखिल लॅपटॉप बाजूला ठेवून तिच्याजवळ येतो. पाणीपुरी खायची आहे. निकिता डोळे मिचकावतच बोलते. ठीक आहे, हॉटेलला जाऊ. निखिल नाही, रस्त्यावरच्या गाडीवर खायची आहे. निकिता त्याच्या हाताला विळखा घालते. नाही. निखिलही नजर रोखून बोलतो. तुम्ही माझं ऐकतच नाही. निकिता चिडून त्याला ढकलते. निकू. निखिल तिच्या मागे येतो, पण निकिता खोलीतून बाहेर निघून जाते. शोना ऐक तर. निखिल मागून हाक मारतो, पण निकिता ऐकत नाही. निखिल पळत तिच्या जवळ जातो. तर चिडू नको, जाऊया आपण. निखिल तिचा हात पकडतच म्हणतो. खरंच? निकिताही खुश होऊन विचारते. हो. निखिल तिचं नाक पिळतो. दादा वहिनी कुठे जाताय? दीपा मागून येत विचारते. पाणीपुरी खायला. निखिल हसत सांगतो. मी पण येऊ? दीपा लहान मुलासारखा चेहरा करून विचारते. चल. निकिता thank you वहिनी. दीपा खुश होऊन तिला मिठी मारते. सायलीलाही बोलव, तिलाही पाणीपुरी आवडते. निखिल निसंकोचपणे बोलतो. हो मी बोलवते. निकिता म्हणते. निकिता तिला हाक मारते तर सायली पटकन येते. काय झालं वहिनी? सायली विचारते. चल बाहेर जाऊन येऊ. निकिता म्हणते. कुठे? सायली न समजून विचारते. तर चल तर. निकिता तिचा हात पकडते. सगळे एकत्र बाहेर निघून जातात. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत टाटा बाय.